तर बघा काय बातमी आहे. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांना लवकरच गुड न्यूज. बेसिक सॅलरी पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार होणार. सरकारचा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. कर्मचाऱ्यांचे बेसिक सॅलरी पंधरा हजार रुपये वरून पंचवीस हजार रुपये होणार आहे. E E P F O कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळू शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी आणि श्रम मंत्रालय लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतात. यामध्ये कर्मचाऱ्यांची एम्प्लॉई पेन्शन स्कीम अंतर्गत बेसिक सॅलरी लिमिट वाढू शकते. कर्मचाऱ्यांची किमान पेन्शन पंधरा हजार रुपये पंधरा हजार रुपये करण्याची शक्यता आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, E E P F O आणि श्रम मंत्रालय या प्रश्ना या प्रस्तावावरून चर्चा सुरू आहे. दरम्यान जर या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर देशातील सहा पॉईंट पाच कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार. थेट कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार. हा निर्णय E P F O three point zero अंतर्गत घेण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांच्या सोशल सिक्युरिटी सिस्टमला अपग्रेड करण्यादृष्टीने निर्णय घेतला जाईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांची अंतर्गत बेसिक सॅलरी पंधरा हजार रुपयावरून पंचवीस हजार रुपयापर्यंत करण्याबाबत विचार सुरू आहे. दरम्यान यावर निर्णय झाला तर दर महिन्याला कर्मचाऱ्यांचा फंडामध्ये प बारा बाराशे पन्नासऐवजी बाराशे पन्नासऐवजी एक हजार त्र्याऐंशी रुपये जमा केले जातील. दोन हजार सव्वीसमध्ये याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या ई पी एफ एफ पंच्याण्णव अंतर्गत तुमची बेसिक सॅलरी म्हणजे पंधरा हजार रुपये पेन्शन फंडामध्ये पैसे जमा होतात. जर तुमच्या पगार तीस किंवा चाळीस हजार रुपये असेल तर पेन्शन फंड फक्त पंधरा हजार रुपयापर्यंत मर्यादित असतो. यामध्ये कर्मचारी आणि नि आणि नियोक्ता बारा टक्के रक्कम जमा करतात. नियोक्त्याकडून जमा केलेली आठ पॉईंट तेहतीस टक्के पेन्शन फंडामध्ये जमा केली जाते. दरम्यान आता दर बेसिक सॅलरी वाढवली तर पंचवीस हजार रुपयाच्या हिशोबाने पी एफ आणि पेन्शन फंडामध्ये पैसे जमा केले जातील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.